महिलांना एसटीतील 50% सवलत बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एका कार्यक्रमात बोलताना राज्यातील महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना एसटीच्या बस प्रवासात दिलेल्या सवलतीमुळे एसटी तोट्यात गेल्याचं त्यांनी म्हटलं. त्यांच्या या विधानामुळे चर्चांना उधाण आलं. तसेच एसटीच्या प्रवासात महिलांना दिली जाणारी 50% सवलत बंद होणार नाही ना, याबाबत अनेकांकडून प्रश्न उपस्थित करण्यात आले. दरम्यान मंत्री प्रताप सरनाईक यांच्या या विधानानंतर महिलांना बसच्या प्रवासात 50% सवलत बंद होणार का, यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिलं आहे. महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना दिली जाणारी सवलत बंद होणार नाही, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. आजपासून महिलांच्या खात्यावर 1500 रुपये येणार. राज्यातील लाखो महिलांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता वेळेच्या आधीच जमा होणार आहे. महिलांना महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हप्ता मिळण्याची अपेक्षा होती, मात्र वित्त विभागाने 3490 कोटी रुपये मंजूर केल्याने उद्यापासूनच पैसे खात्यात जमा होणार आहेत. ही योजना महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी मोठा आधार ठरत आहे. मात्र यावेळी जानेवारी महिन्याच्या तुलनेत फेब्रुवारी महिलांची संख्या कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ग्राहकांचे फसवणुकीने पैसे काढल्यास बँक जबाबदार, सर्वोच्च न्यायालय. ग्राहकांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा केवळ सौजन्याचा भाग नसून बँकेची ती मूलभूत जबाबदारी आहे. ग्राहकांच्या खात्यातून फसवणुकीने कोणी पैसे काढल्यास त्याला बँकच जबाबदार राहणार आहे. किंबहुना फसवणूक झालेल्या ग्राहकाला बँकेने नुकसान भरपाई देणे आवश्यक असल्याचे निरीक्षण नोंदवत सर्वोच्च न्यायालयाने ग्राहकांना मोठा दिलासा दिला आहे. लाडक्या बहिणीमुळे एसटी तोट्यात, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे विधान. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींसाठी विविध योजना राबवणाऱ्या महायुती सरकारला आता लाडक्या बहिणी नावडत्या होण्यास सुरुवात झाली आहे. वास्तविक ढिसाळ कारभारामुळे एसटी तोट्यात गेली आहे, पण त्याचे खापर सरकारने महिलांवर फोडले आहे. महिलांना तिकीट भाड्यात 50% सवलत दिल्यामुळे एसटी तोट्यात गेली, असे विधान परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज केले आहे.